नमस्कार मित्रांनो, वांग्याची लागवड केल्याच्या नंतर सगळ्यात अगोदर मित्रांनो त्याला कीड लागणे, फळाळी लागणे ही सगळ्याच शेतकऱ्यांची प्रमुख समस्या आहे. म्हणजे कोणी जर वांग्याची लागवड केली तर सगळ्यात अगोदर मित्रांनो त्याला फवारणी करावी लागते. म्हणजे वांग्याला मावा पडतो, फळाळी पडते मित्रांनो, यांसारखे बरेच रोग आपल्याला वांग्यावरती पाहायला मिळतात आणि शेतकरी त्याला फवारणी मारून मारून कदरून जातात मित्रांनो, तरी वांग्यावरती आपल्याला 100% फरक पाहायला नाही मिळत. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात की असं कोणतं औषध आहे, असं काय कारण आपल्याला करावं लागेल वांग्यामध्ये जेणेकरून आपल्याला 100% त्यामध्ये रिझल्ट पाहायला मिळेल. म्हणजे तुमचे वांगे जर दाट लागवड तुम्ही केलेली आहे मित्रांनो आणि त्याच्यामधून चिलटं जात नाहीत, म्हणजे दाट लागवड झाल्याच्या नंतर साहजिकच मित्रांनो चिलटं लागतात, त्याच्यावर मावा पडतो आणि सगळ्यात जास्त फळाळी त्याला लागून जाते, प्रत्येक वांगं किडकच सापडतं आपल्याला. तर मित्रांनो ही समस्या तुमचीच नाही तर प्रत्येक शेतकऱ्यांची आहे आणि या समस्येवर मित्रांनो मात करण्यासाठी या समस्याचं आपण सोल्युशन काढू मित्रांनो. या 2 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो मी तुम्हाला सगळं सोल्युशन सांगणार आहे आणि एक असं औषध सांगणार आहे जेणेकरून तुम्हाला 100% त्या वांग्यामध्ये फरक पाहायला मिळाला पाहिजे मित्रांनो. आणि तुम्ही सुद्धा नाव घेतलं पाहिजे मित्रांनो का हा व्हिडिओ बघून आपल्याला हे औषध सापडलं मित्रांनो, आपण त्याची फवारणी केली आणि आपल्या वांग्यावरती 100% परिणाम झाला. मित्रांनो व्हिडिओच्या पाठीमागं तुम्हाला जे छोटेसे दिसत आहे मित्रांनो वांग्याची लागवड आपण केलेली आहे आणि याच्यावरती मित्रांनो साधारणतः आता फक्त मावाच पाहायला मिळत आहे, कारण अजून आपल्या वांग्याने फळ धरलेलं नाही. जर तुमच्या वांग्याला आतापर्यंत फळ लागलं असेल मित्रांनो तर तुम्ही हे औषध एकदा फवारा. याची मी स्टेप सांगतो तुम्हाला व्हिडिओमध्ये की कशा पद्धतीने आपल्याला ते वांग्यावरती औषध फवारायचं आहे मित्रांनो, किती ml घ्यायचं मित्रांनो, सगळी स्टेप तुम्हाला एकदा 2 मिनिटांमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो तुम्ही व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा, कुठेही जाऊ नका. आणि जर तुम्ही आता आपल्या चॅनलवरती नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब एकदा नक्की करून टाका. मित्रांनो व्हिडिओमध्ये वांग्याचे झाड तुम्ही बघा, यावरती नुकतेच 2 दिवसापूर्वी आपण फवारणी केली होती आणि या ठिकाणी आता तुम्हाला कोणत्या प्रकारच्या याच्यावरती कीटक चिलट काही दिसत नाही मित्रांनो. आणि फुलाला मी कॅमेरा जवळ नेतो मित्रांनो, फुलावरती तुम्ही बघा तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या याच्यावरती आळी किंवा याच्यावरती आपलं काही कीटक वगैरे दिसणार नाही, याच्यावरती मावा पडलेला तुम्हाला दिसणार नाही. पानही तुम्ही या ठिकाणी बघून या मित्रांनो एकदम स्वच्छ झाले आहेत. आणि मित्रांनो तुम्हाला मी आता औषध सांगतो, मेलॅर्थिऑन नावाचं एक औषध आहे मित्रांनो, जे तुम्हाला 20 ml घ्यायचं आहे आणि 10 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून मित्रांनो याच्यावरती फवारणी करायची आहे मित्रांनो. अजून एक औषध तुम्हाला सांगायचं म्हणलं मित्रांनो, लार्वो रेझे नावाचं एक औषध आहे, त्याची बी तुम्हाला 20 mlची मित्रांनो क्षमता घ्यायची आहे आणि 10 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून मारायचं आहे मित्रांनो. या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची म्हणजे हे औषधं मी सुचवलेले नाही आहेत, हे औषधं कृषी विभागानं सुचवले आहेत मित्रांनो. आणि कृषी विभागानं सुचवलेले औषधं संशोधन क्रियाविरुद्ध असतात मित्रांनो, त्याच्यावरती 100% संशोधन करून हे औषधं कृषी विभागाने सुचवलेले आहेत मित्रांनो. आणि हे औषधं आपण वांग्या झाडावर मारल्यानंतर मित्रांनो त्याचा 100% परिणाम आपल्या वांग्या झाडावरती तुम्हाला पाहायला मिळेल मित्रांनो. आता हे झाड आपलं फुल औषध आहे मित्रांनो, तुमचं जर फळ औषध असेल तरी तुम्ही या औषधाचा वापर करू शकता आणि तुम्हाला 1 ते 2 दिवसामध्येच त्याचा तुम्हाला 100% रिझल्ट या ठिकाणी पाहायला मिळेल मित्रांनो. मित्रांनो व्हिडिओमध्ये अजून काही औषध आहेत असे जे तुम्हाला मी सांगू इच्छित होतो, पण औषध सांगितल्यावर मित्रांनो त्याचा तुम्हाला परिणाम बी सांगावं लागतील, तर ते न करता मित्रांनो तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी अजून माहिती देईल, अजून तुम्हाला औषध असे सुचवेल मित्रांनो जेणेकरून तुम्हाला वांग्यामध्ये 100% फरक या ठिकाणी पाहायला मिळाला पाहिजे मित्रांनो. आणि तुमचं झाड एकदम खुललं पाहिजे, तुमचं फळ मित्रांनो याच्यावरती आळी 100% निघून गेली पाहिजे मित्रांनो. आणि गॅरंटी नाही मित्रांनो, असं काही नाही की कोणतंही औषध सांगून तुमचं नुकसान करायचं, कारण मित्रांनो मी स्वतः एक शेतकरी आहे आणि कृषी विभागाचे 2 औषध मित्रांनो मी तुम्हाला सांगितलेले आहे आणि इतर काही औषध असतील मित्रांनो तर तुम्हाला मी ते डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकणार आहे.